बोला ना सर कुठे आहे आए घरी आहे का मी आता ऑफिसले चाललो इथून उमरीवरून फोन आला होता हा तिथं आहे वाटते पेट्या वाटप चालू हा तिथं पंकज भोयरचे माणसं आतमधून कारभार करून राहिले अरे बाबा तिथं गेलं तर का करते माहित आहे का ते कराय मास्तर ह्या बा बंद पाडायला आला अच्छा असे भोसडीचे नारे देते कराय मास्तर मुर्दाबादचे समजलं तेचा, का आता त्याचा त्याच्यावर पोलीस स्टेशनला रिपोर्ट दाखल करायचा आहे हा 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 कारण त्या सरकारी कर्मचाऱ्यांना वाटप करायला पाहिजे तर त्याचे पदाधिकारी करून राहिले बीजेपीचे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते का करून राहिले का जे आपल्या जवळचे कार्यकर्ते आहेत पहिले आतमधून घालून देऊन राहिले बाकीच्या लोक ठेवून हा आता मी तिथं काल विरोध करायला गेलो चे ठीक आहे दारू पिऊन पोटे माझ्या अंगावर आले आता मी त्याला देणार होतो हो, कणपटात मी लय विचार केला का साल हे दारू पिऊ नाही याच्या वाटी काय लागाव अगाव मी तिथं ते जे स्टिकर लावणं चालू होते ते लावून लावू नका असं सांगायला आलो तर त्यानं मायाच विरोधात नारेबाजी सुरू केली समजलं का आता हे कलेक्टर काल आयडीसी भेटलो होतं ते म्हणजे सगळे इलिगल आहे कलेक्टर न सांगितलं दिस इज नॉट अलाउड त्याच्या पॉम्प्लेट लावून राहिला आणि तिथं काय केलं मग तिथं त्यानं बंद करून टाकलं साठवड्याचा मुद्दा म्हणून सातवड्याच बंद केलं हा आणि बंद करून मग लोकांच्या रेकॉर्डिंग घेतल्या का तुम्ही असं बोला का कराय मास्तरनं हे बंद करायला लावलं ठीक आहे आणि त्याच्या ठीक आहे कराय मास्तर बा इथं बंद पडायला आलता ठीक आहे अक्च्युली तो सर आता तर मग आता कंट्रोल आहे मग कंट्रोल मग लोक असेच बीजेपी चे कार्यकर्ते कंट्रोल नि दोन दोन कट्टे आम्हाला द्या म्हणून आम्हीच वाटतो म्हणून हो हो, हो असंच झालं हो, ना ते तसंच आहे मग आता हे यायले अधिकार नाही आहे तिथून आता कॉल आला तिथून कॉल आला म्हणून मला आले ना सांगेल ठीक आहे मले आले आहे दोन तीन दोन तीन कॉल आले तर ठीक आहे हे जे लोक आहे काल कॉल आले ते कॉल आले ते म्हणूनच गेलो मी अच्छा तर हे जे लोक आहे ते आले सांगून आहे ठीक आहे हे सरळ सरकारी योजना आपल्या स्वतःच्या प्रचार प्रसारासाठी वापरून राहिले आणि प्रशासनाले बीजेपी बीजेपीचेच कार्यकर्ते समजते आणि प्रशासन ती हात बसला बसलाय याच्यावर काहीच नाही करून राहिलो काल आम्ही आयडीशी बोललो ठीक आहे हे आयडीसी सी स्वतः सांगे का याच्यासाठी दोन ग्राउंड अलॉट केले आहे म्हणे जिल्हा स्टेडियम आणि एफ सी आय ठीक आहे हे ग्राउंड अलॉट करून सुद्धा ठीक आहे यायन आणि याची पेपरले यार्ड येते म्हणे आणि ते कामगार आयुक्त देते पेपरले यार्ड अच्छा ते कामगार आयुक्त पेपरले यार्ड दिल्याच्या नंतर गव्हर्नमेंट घेते म्हणे कॉन्ट्रॅक्टर कामगार अधिकारी आणि पंकज भर यायनं संगमत करून हे परस्पर बीजेपीच्या कार्यकर्त्याच्या हातानं वाटणं चालू आहे आणि तिथं बा कायदा बोर्ड लावले पंकज भोईरनं आमच्या पंकज भोईर यांच्या अथक प्रयत्नातून त्याचे स्टिकर काल मी जमा करून आणले जमा करून आणल्या जमा करून आणल्याच्या नंतर बी हॅलो जमा आगा। आगा। करून आणल्याच्या नंतर बी त्यानं डबल आणून दिले आम्ही तिथून गेल्यावर अच्छा हा आमच्या तिथं ग्रामपंचायत जाग्यावरच वाटप करणार आहे असं हो हे केलं अरे ते साधं सोपं आहे ना ग्रामपंचायतल्या पेट्या पाठवून द्यायला पाहिजे गावागावातल्या आणि तिथून घेऊन घ्या बा हे एवढा तमाशा होत नाही बरोबर आहे एका गावात ज्या नावाच्या याद्याच असेल ना गावानुसार हो, त्या सॉर्ट आऊट करून एखाद त्या एक्सेल सीट वर एका याच्यातलं सॉर्ट आऊट होते त्या बरोबर आहे हा हे कायले अगं उपदव्यापी धंदे पाहिजे लोकाले पटापट भेटते ना आपला उद्देश आहे का लोकायला पटा पटापट भेटले पाहिजेत ग्रामपंचायत हो नाही का एवढं साधं सोपं काम आहे तर ते तसं न करता हे सर आपला बीजेपीचा प्रचार प्रसार झाला पाहिजे काल दारू पिऊन जे पोट्टे आले ते तिथं दारू पिऊन शिवाडासाठी पाच सहा पोट्टे ठेवले होते साठवड्याने आम्ही तिथं फक्त कामगार अधिकारी आहे का हे विचारलं मी त्याला ते करा करा को, बा कराय मास्तर बंद करायला असेच नारेबाजी करायला लागले त्या बहीण तिथं तिथं म्हणत काही स्टिकर तुम्ही कसे लावून राहिले बा तुम्हाला अधिकार आहे का स्टिकर लावायचा तिथं तो जो कुचेवार आहे आशिष कुचेवार तो त्यानं पोटे दारू पिऊन ठेवले होते तिथं अस हा पूर्ण कार्य कार्यकर्ते करून हो असा आहे असा सगळा भोंग कारभार चालू आहे या देशात बीजेपी म्हणून तसंच चालू आहे सर्वसामान्य जनता मेली तरी चालते लोकांचा टॅक्स टॅक्सचा पैसा याय जसा वापरला तसा चालते हा आणि आपण काही गेलो करायला गेलो तर आपल्यावरच छुआडून देते काही सरकारी योजना नाही देत ऍक्च्युअली त्याच्यात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे बापा भ्रष्टाचार आहे लोकांकडून फॉर्म भरायचे घेतले हो सगळे ते कामगार कार्यालयात ते लगे पोचलेले लोक आहे आता ख्यात संस्था झाले आणि लोक चालू हा छात संस्था खोलून राहिले जे ते लोक ते आता एजंट बनत जाते तेच आता पाहतो आता काय होते तर हजार रुपये दोन हजार रुपये मस्त वसूल चालू आहे हो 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 चांगली वसूल चालू आहे स्कॉलरशिप चे फिफ्टी फिफ्टी आहे असे असं तर कोणी जाय ठीक आहे पाहतो मी होते बरं बरं ओके